नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुसेगाव हिंदकेसरी मैदान चांगल्या अशा आयोजनात पार पडलं आणि आता मित्रांनो त्याच्यानंतर लगेच येत्या चोवीस डिसेंबरला जांभळी तालुका पैठण छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा केसरी आदत बैल व दुसरा बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय पाच लाख रुपये, द्वितीय पारितोषिक चार लाख रुपये, तसेच तृतीय पारितोषिक तीन लाख रुपये. पुढील देखील पारितोषिक बघताय. तसेच क्वार्टर फायनलला देखील खूप चांगली अशी बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एकवीस हजार, दुसरं बक्षीस पंधरा हजार. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक मुख्य आकर्षण या मैदानाचं गटपासला मानाची सायकल आहे. त्याच्यामुळे कोणताच बैलगाडा मालक गटपास झाल्यानंतरही सेमीला जरी हार झाली तरी गटपास झाल्यावरती सायकल भेटणार आहे. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप नंदींचे टॉप पहिरे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. टॉपचं मैदान मित्रांनो होणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या मैदानातील पहिला संभावित आणि टॉप पायरा छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन, फॉर्च्युनर मानकर लखन, ज्याने वडकी मैदानसुद्धा गाजवलं आणि पुसेगाव मैदानसुद्धा गाजवलं. सलग दोन हिंदकेसरी मैदानामध्ये एका मैदानामध्ये एक नंबर तर दुसऱ्या मैदानामध्ये पुसेगाव हिंदकेसरी मानाच्या मैदानामध्ये दोन नंबर. हिंदकेसरी मैदान चांगलंच गाजवलं. हा लखन नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो लखन आणि फॉर्च्युनर मैदानात त्याच्यासोबत होता तो सर्जा उर्फ रॉकी. हात जोड मित्रांनो आपला या मैदानात पळताना दिसेल. टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो यासुद्धा जोडीला. त्याच्यानंतर पुष्पराज, आदतमध्ये मैदान गाजवणारा पुष्पराज कोणासोबत? तर वेगाचा शेवट सर्जा आणि पुष्पराज हा सुद्धा एवन जोड आपल्या या मैदानात दिसू शकतो. पुष्पराजने मथुरसोबत फॉर्च्युनर मैदान चांगलाच गाजवलं होतं, तिथून अजून जास्त चर्चेत आला आहे. त्याचा पळसुद्धा टॉप आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि पुष्पराज हे सुद्धा समीकरण खूप चांगलं दिसू शकतं. हा सुद्धा टॉपचा पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो मथुर या मैदानात येईल की नाही अपडेट नाही, शक्यता तर खूप कमी आहे, परंतु अचानक नियोजन झालं तर मथुर नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर कंदूरचा राजा, एक अंदाजे पायरा सांगतो. कंदूरचा राजा उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि मथुर ही एवन जोड आपल्या या मैदानात दिसू शकते. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा घरचा साज राजा आणि सम्राट. राजा तर मित्रांनो दुसऱ्या धावणीला गेला आहे, परंतु नियोजन शाकीरभाईच करतात आणि पुसेगाव मैदानामध्ये चांगली गाडी पाळली होती, परंतु सेमीला दोन नंबरला गाडी उतरली होती, पल टॉप होता. तर राजा आणि सम्राट हा जोड आपला या दुसामध्ये या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा चिमण्या नक्की कोणासोबत? तर चिमण्या आपल्याला दिसू शकतो पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी नातेपुतेकरांचा सचिन आणि चिमण्या हा एवन जोड आपल्या या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर त्याच मैदानातील सचिनचा जो साथीदार होता लक्षा, लक्षा मित्रांनो नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर शॉटगन मेहरबान आणि लक्षा ही सुद्धा एवन जोड आपल्या या मैदानात दिसू शकते. टॉपचंच नियोजन करतात मालकसुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो कारुंडेचे आनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणासोबत? तर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपला बबलू चाचांच्या राजासोबत आपल्याला दिसू शकतो. बबलू चाचांचा राजासुद्धा दुसरा आहे, तुफान स्पीड आहे. याच्या आधी सुद्धा या जोडीने गुलाल घेतला आहे आहे आणि हाच जोड आपला येणाऱ्या या मैदानात पलताना दिसू शकतो, बबलू चाचांचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉपचे पैरे. जशी तारीख जवळ येईल तसे मित्रांनो फिक्स पैरे समजले तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. अजून एक अपडेट देतो की बिंजोडचा बादशाह मथुर या मैदानात येणार की नाही याच्याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही, परंतु आला तर त्याचा संभावित पायऱ्या सांगितला आहे कंदूर राजा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुसेगाव मैदानात बकासूरची हार झाली, परंतु बकासूर नक्कीच या मैदानात मित्रांनो आपला टॉपचा कमबॅक करताना दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर बॉसचा पैरा नक्की कोण? तर सुंदर बॉस आणि एडा चित्ता ही सुद्धा एवन जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. चला तर व्हिडिओ आता संपूया. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.